Okay sir.
सांग, ज्याला जसं जमेल त्यांनी सांगायचं.
इथं झूम करता येईल.
आपल्याला शिक्षणाबरोबर या माहितीचीही असणं खूप गरजेचं आहे. ही माहिती असणंही अत्यंत गरजेचं आहे, कारण हा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि हा जिव्हाळ्याचा विषय असल्यामुळं त्याची माहिती आपल्याला असणं खूप अत्यंत गरजेचं आहे. मग याच्यासाठी आपल्याला मानसिक आजार म्हणजे काय हे माहीत आहेत का? मानसिक नेमकं आपल्याला मानसिक आजारच कशाला म्हणतात याची आपल्याला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. माहिती आहे का कोणाला? असू द्या, मी सांगणार. यासाठी तुम्हाला शारीरिक आजारावरून तुम्हाला मानसिक आजाराची ओळख करून देणार आहे. आता जसं आपल्या शरीराला शारीरिक आजार होतात, ताप, सर्दी, खोकला, हे सगळ्यांना आजारात माहीत आहेत ना? जसे जे आजार होतात त्या आजाराला जसं ताप, सर्दी, खोकला, अनेक आजाराची नावे आहेत त्या, आणि त्या नावं असून ते आजार झाले की आपण त्याच्यावर ट्रीटमेंट घेतो, बरे होतो, पूर्वपदावर येतो, हे सगळ्यांना माहिती आहे. तसंच आपल्याला निरोगी म्हणण्यासाठी, आपण स्वतः निरोगी आहे असं म्हणण्यासाठी आपल्याला शारीरिक आणि मानसिक या दोन्ही दृष्टीतून सक्षम होणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळं आपण जर शारीरिक दृष्ट्याने सक्षम आहोत, मानसिक दृष्ट्याने कमकुवत आहोत. सपोज एखादं उदाहरणच बघा, एक मुलगा आहे, धष्टपुष्ट आहे, परंतु तो मानसिक दृष्टीने कमकुवत आहे, तर तो निरोगी आहे का? आहे का? बिलकुल नाही. त्याला निरोगी होण्यासाठी आपल्याला शारीरिक आणि मानसिक या दोन्ही दृष्टीने सक्षम होणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळं आपलं मानसिकता चांगलं राहणं, मनाला झालेला जो आजार असतो त्याला मानसिक आजार म्हणत असतात. आता कळालं ना? मग जसं शारीरिक आजाराला नावे आहेत तसं मानसिक आजाराला सुद्धा नावे आहेत. त्या आजाराची नावे सुद्धा टेन्शन, डिप्रेशन, चिंता, नैराश्य, नैराश्य अति प्रमाणात वाढलं ते एन्झायटी, असे मोठमोठाले आजार सुद्धा होतात. मग हे जे आजार आहेत ते मानसिक, आपल्या मनाला, आपल्या मानसिकतेला धरलेले आजार आहेत. आणि हे जे आजार आहेत, जसे आता आपल्याला ताप, सर्दी, कोणतेही शारीरिक आजार झाले तर आपल्याला हिंगोलीत असे आपल्या गलीबोळीत सुद्धा याचे हॉस्पिटल उपलब्ध आहेत. परंतु मानसिक रुग्ण झाला, मानसिक आजार झाला तर त्यासाठी म्हणजे दवाखाने उपलब्ध जास्त प्रमाणात नाही. हे किरकोळ म्हणजे दवाखाने उपलब्ध आहेत. आणि त्याच्यामुळं आणि परत दुसरा याच्यात अभाव असा आहे, शारीरिक आजार झाला, ताप जरी आली की आपल्याला शेजाऱ्यांना सुद्धा कळतं की याला ताप आली आणि त्याच्यावर आपण त्याला म्हणतो ताप आली, किंवा तो स्वतः न लाजता, न घाबरता तो इतरांना सांगतो की जा हॉस्पिटलमध्ये जा, तापीचं गोळी घ्या आणि बरा व्हा. परंतु मानसिक आजार असा असतो की तो मनात असतो आणि तो मनात असल्यामुळं कोणतंही नैराश्य, कोणतीही चिंता, कोणतंही डिप्रेशन, कोणतंही टेन्शन आजार हा मनात असल्यामुळं तो इतरांना सांगण्यात असमर्थ असतो आणि इतरांना तो सांगूही शकत नाही, लाजतो आणि त्याच्यामुळं हा आजार कमी होण्याच्या ऐवजी प्रमाणात वाढत असतो, जास्त प्रमाणात वाढत असतो. कारण हे आजार इतरांना सांगण्यात तो समर्थ असतो, असमर्थ असतो आणि त्याच्यामुळं ते आजार म्हणजे वाढतात. आणि याची समाजामध्ये वाईट प्रथा सुद्धा आहे. ती वाईट प्रथा कोणती आहे समाजात? जर तसा रुग्ण झाला तर काय समाज काय म्हणतो की यानं काहीतरी पूर्वी जन्मी पाप केलेला आहे किंवा त्याच्यावर कोणीतरी जादू केलेली आहे किंवा त्याला काहीतरी भूतपिसाच झालेली आहे. असे म्हणजे वाईट म्हणजे उलटे सुलटे प्रश्न समाज म्हणत असतो आणि त्याच्यामुळं तो स्वतःच घाबरून जात असतो. तो स्वतः त्याची माहिती इतरांना शेअर करत नाही आणि तो स्वतःच मनात गुरफून राहतो. असे जर लक्षणे 2 आठवड्यापेक्षा जास्त असल्यास आणि त्याला जे लक्षणे 2 आठवड्यापेक्षा जास्त असे उद्भवत असल्यास त्याला मानसिक तज्ज्ञाची सल्ला घेणं अत्यंत गरजेचं आहे. परत जर अशी लक्षणे जर त्याच्या सतत म्हणजे 2 आठवडे असे दिसत आहे, सतत दिसत आहे, तर ते स्वतः कधी एकटं राहण्याचा प्रयत्न करायचा नाही. त्यानं मित्र मैत्रिणीसोबत किंवा आपल्या कुटुंबासोबत मिळून मिसळून राहण्याचा प्रयत्न करायचा. कारण जर त्याच्या मनामध्ये एकदा चिंतेने घर केलं, चिंता जर एकदा मनामध्ये टिकून राहिली, सतत टिकून राहिली, तर आपलं मानसिक स्वास्थ्य बिघडत असतं. आणि ही मानसिक स्वास्थ्य बिघडल्यामुळं आपल्याला मानसिक आजार होण्याला काही वेळ लागणार नाही. त्याच्यामुळं आपलं मानसिक स्वास्थ्य बिघडू नये, आपलं मानसिकता मेंटल चांगलं राहावं यासाठी आपण काहीतरी उपाय केले पाहिजे. आता हे बघा, तुम्ही नववीला आहात. या नववीला असल्यामुळं तुमचा वाढीचा वेग आहे. झाला का पूर्ण सगळ्यांचे? तर वाढीचा वेग असल्यामुळं या आपल्याला आपल्या शरीरामध्ये अनेक अवयवामध्ये वाढ झालेली असते आणि या अवयवामध्ये वाढ झाल्यामुळं, हार्मोन चेंज झाल्यामुळं आपल्या मनामध्ये एक वाढीचा वेग असतो आणि या वाढीच्या वेगामध्ये आपल्या मनामध्ये एकदम चलबिचल झालेली असते, गोंधळ उडालेला असतो. मग कोणताही योग्य निर्णय आपण घेत नाही, कोणताही निर्णय घेण्यास आपण असमर्थ असतो. आपण खूप उंचही नाही आणि खूप लहानही नाही, म्हणजे आपण पूर्ण पदावरही नाही आणि कमी पदावरही नाही, आपण मध्यम स्थितीत आहोत. त्याच्यामुळं आपला कोणताही निर्णय चुकीचा ठरत असतो आणि या वयामध्ये तर शक्यतो जास्त निर्णय आपण वाईटाकडे आपलं मन वळत असतं आणि त्याच्यामुळं आपला निर्णय चुकून जात असतो. यासाठी आपल्याला आता या वयामध्ये तुमच्यामध्ये जो काही हे चिडचिडपणा, राग जो काही येतो, हाच राग, हाच जो काही राग आहे, हा चिडचिडपणा आहे, हाच राग आपल्याला मानसिक आजारापर्यंत नेऊन पोहोचत असतो. जर कोणत्याही गोष्टी असो, कोणतेही कारण असो, सतत साधं सतत त्याला सायकल आहे आणि मला सायकल नाही किंवा त्याला हे आहे, अशी जर मनामध्ये न्यूनगंड निर्माण होत असेल सतत, किंवा ती दिसण्यात चांगली आहे, मी नाही, तो आहे, मी नाही, असं जर सतत आपलं मन विचार करत असेल, आपली क्षमता जी आहे ती क्षमता बाजूला ठेवून जर वावरत असेल तर आपलं मन दुःख करत असतं, आपलं मन नैराश्य राहत असतं. मग याचं मूळ कारण, आपलं मूळ कारण काय असतं, मानसिक आजाराचं मूळ कारण काय असतं तुम्हाला समजलं असेल. मानसिक आजार मूळ कारण म्हणजे राग असतो. हाच जो राग आहे तो आपल्याला मानसिक आजारापर्यंत नेऊन पोहोचत असतो. आता साहजिक आहे, आपण मानवधर्म आहे, राग येणं साहजिक आहे, सगळ्यांना राग येतो, परंतु हाच राग आपल्या कंट्रोलमध्ये असला, आपल्या हातामध्ये असला तर या रागामध्ये आपल्याकडून भलतंच काही होणार नाही. आता समाजामध्ये तुम्ही बघा, समाजामध्ये वर्तमान काळात काय घडत आहे तर समाजामध्ये आत्महत्या, ॲक्सिडेंट, व्यसनाचे प्रमाण अति प्रमाणात वाढत आहे. हे बघा, प्रत्येक दर दिवशी 6 व्यक्तीमागं एका व्यक्तीला मानसिक आजार जडत आहे. याचं मूळ कारण म्हणजे ऑनलाईन आणि आपली वाढती जीवनशैली. म्हणजे आपल्याला जे हवं आहे, आपली क्षमता नसूनही आपल्याला चंद्रावर जायचं आहे, ही जी क्षमता आहे आपला ती आपली पूर्ण नाही झाली की आपलं मन एकदम दुःख होत असतं. आपण जे पाहिलेले स्वप्न आहे ते स्वप्न होण्यासाठी आपल्याला कृती करावं लागत असतं आणि कृती आपण केली नाही तर आपले स्वप्न पूर्ण होणार नाही. यामुळं आपलं मन म्हणजे मन नैराश्य होऊन जात असतं, दुःख दुःख करत असतं.
तुम्हाला दाखवणार गॅलरी.
मग याच्यामुळं आपल्याला हे राग येतो, नैराश्य येतं. हे राग येण्याचं मूळ कारण म्हणजे आपलं मानसिक आजार आहे. मग हे रागच येऊ नये, आपल्याला रागही म्हणजे आपला राग आला तरी तो कंट्रोलमध्ये असावा. आता राग तर येतो सगळ्यांना, परंतु तो कंट्रोलमध्ये असावा, जेणेकरून रागामध्ये आपण राग व्यक्त करत असतो, कोणाला मारत असतो, कोणाशी म्हणजे कोणत्या वस्तूची नासधूस करत असतो, ती नासधूस किंवा मारणं याच्यामुळं आपला जो काही राग येतो तो राग कमी होतो का वाढतो बरं?
तर हे दाखवू, नेटकर दाखव, दाखव.
वाढणारच ना. आता समजा सपोज आपल्याला राग आलेला आहे, आपण मित्रांना मारलेला आहे, त्याला दुखापत झाली, तो राग कमी होईल का वाढेल? वाढेलच ना. मग हे आपला जी व्यक्त करण्याची पद्धत आहे, राग व्यक्त करण्याची जी पद्धत आहे ती चुकीची आहे. आपल्याला राग व्यक्त करण्याच्या पद्धती दुरुस्त करायच्या आहे. म्हणजेच आपल्याला राग कमी करण्यासाठी काही टिप्स आहेत, त्या टिप्स आपण यूज करून या आपला राग कंट्रोलमध्ये ठेवतो, आपल्या मनामध्ये साठवून ठेवतो. मग त्यासाठी ज्या राग कमी होण्याच्या ज्या टिप्स आहेत त्या टिप्स तुम्ही एकदा अंगीकृत घ्या. ह्या टिप्स आपल्या एकदम बोली भाषेतल्या आहेत, आपल्या दैनंदिन जीवनातल्या आहेत, परंतु त्यांचा उपयोग फार मोठा आहे. आणि ह्या टिप्स तुम्हाला या शैक्षणिक जीवनातच उपयोगी पडत नसून बाह्य जीवनात सुद्धा याचा खूप चांगला उपयोग होणार आहे. मग एकदा सगळेजण सावधान बसा, डोळे लावा आणि दीर्घ श्वास घ्या, हळू सोडून द्या.
निघायचा शेंबूड बाहेर.
ए समीर.
आम मला दिवस.
तुम्ही सरचा नाही, सगळ्याचा.
हा, असू द्या. आता तुम्हाला जरी राग आला नाही तरी ही कृती मी तुमच्याकडून करून घेतलेली आहे, कारण जेव्हा केव्हा आपल्याला राग आलेला आहे तेव्हा एकदम स्वतः एकदम साईडला व्हायचं, स्थिर व्हायचं आणि दीर्घ श्वास घ्यायचा, हळू सोडून द्यायचा.
साईडला.
ही टिप्स तुम्हाला या शैक्षणिक जीवनात जरी नाही उपयोगी पडत, परंतु बाहेर जीवनात सपोज तुम्ही जॉबला लागलेला आहे, वरिष्ठ तुम्हाला काहीतरी रागवत आहे, त्यावेळेस का तुम्ही त्यांना उलटून बोलणार आहे, राग व्यक्त करणार आहात, तिथं काही करणार ना, त्यावेळेस एकदम आपल्याला स्वतःला स्थिर करायचं आहे, एकदम डोळे लावायचे, दीर्घ श्वास घ्यायचा आणि राग मनावेगळं टाकायचं.
इकडे मी म्यूट करायचं.
याच्यामुळं आपला जॉबही आपल्या हातात राहील आणि आपला रागही कंट्रोल आपल्या हातात राहील. कळालं? आता याच्यानंतरच्या ज्या टिप्स आहेत त्या टिप्स मी तुम्हाला एकदम लगातार सांगणार आहे. ह्या टिप्स तुम्ही कुठं वापरायच्या ते तुमचं ठरवायचं आहे. मग जेव्हा केव्हा आपल्याला राग आलेला आहे, राग कोणाचाही येऊ, मम्मीचा येऊ, पप्पाचा येऊ, शिक्षकांचा येऊ, कोणाचाही जरी राग आला तरी डोळे लावायचे, 1 ते 10 अंक उलट्या दिशेने मोजायचे. तिसरं म्हटलं तर आपण आता तयारी करण्यासाठी घरामध्ये आरशाचा उपयोग घेतो आणि जेव्हा केव्हा आपल्याला राग आलेला आहे तेव्हा आरशाचाच उपयोग करून आपला राग कंट्रोलमध्ये करायचा आहे. आपली प्रतिबिंब आपल्या आरशात बघायचे आहे जेव्हा राग आलेला आहे. आरसा 5 मिनिट एक्स्ट्रा बघा, आरशाच आपल्याला हसवत असतो, तो म्हणत असतो हा रागीट चेहरा सोड, आणि हा त्या क्षणी आपला राग निघून जात असतो. परत त्याच्यानंतरची दुसरी टिप्स आहे, खूप साऱ्या मुलीमध्ये खूप हे प्रश्न असतो की राग आला की राग हा अन्नावर काढायचा, जेवणच करायचं नाही, उपाशी झोपायचं, आणि त्याच्यामुळं हा राग वाढण्याऐवजी म्हणजे कमी होण्याऐवजी खूप वाढत असतो. आणि त्याच्यामुळं आपल्याला हा राग कमी करण्यासाठी 2 घास तरी जेवून घ्यायचा आहे. किती कोणाचाही राग येऊ, 2 घास तरी जेवून घ्यायचा आहे. याचं मूळ कारण काय असतं, राग डोक्यामध्ये असतं आणि पोटामध्ये भुकेची आग असते. त्याच्यामुळं आपल्याला वाईट म्हणजे सोचण्याची आपल्याला बुद्धी देत असतं आणि त्याच्यामुळं वाईट घटना घडण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळं 2 घास तरी जेवून घ्यायचा आहे. चौथं म्हटलं तर ज्या गोष्टीपासून आपल्याला राग आलेला आहे, सपोज आपल्या मम्मीचा राग आलेला असेल तर आपल्या मित्राकडे जाऊन यायचं, त्या तात्पुरत्या काळासाठी म्हणजे जागेचे स्थलांतरित करायचे. याच्यामुळेही आपला राग खूप साऱ्या मोठ्या प्रमाणात कंट्रोलमध्ये येतो. कळालं ना राग येण्याच्या, राग म्हणजे रागाचं व्यवस्थापन, राग कमी करण्याच्या पद्धती कळाल्या ना?
हो.
याच्यात काही प्रश्न आहे का?
नाही.
मग ह्या पद्धती नुसत्या ऐकून घ्यायच्या नाही, ह्या पद्धती शिकून अंगीकृत करायच्या. नसल समजली कोणती टिप्स, मी परत सांगते, ह्या शिकून जेव्हा तुम्हाला राग आलेला आहे तेव्हा त्याच्यावर प्रयोग करून बघायचा, खरोखरच राग येतो का. आणि अजून सांगायचं म्हटलं तर राग व्यक्त करण्यासाठी आपण काय करत असतो, शेजाऱ्यांचा उपयोग घेत असतो. हे बघा, राग व्यक्त कधी कोणाकडेही करायचा नसतो.
करणं
जर राग आला तर आपण काय करत असतो, शेजाऱ्यांकडे जात असतो आणि हो माझी आई मला असंच म्हणते तसंच म्हणते, आणि मग तेव्हा शेजारी म्हणते की हो तुझी आजी तुझी आई तुझ्या भावाचाच राग करते, तुझा राग करत नाही. त्याच्यामुळं आपला राग कमी होईल का वाढेल? मग ह्यासाठी हे सांगण्याचं तात्पर्य काय आहे, राग किती कोणाचाही येऊ, तो राग कमी होण्याच्या टिप्स आपण या टिप्सद्वारे कमी करू. आपला राग कोणाजवळ सांगायचा नाही, कोणाचाही सल्ला घ्यायचा नाही, कारण कोणीही समाजात असं चांगलं कोणीच सांगत नाही. त्यासाठी आपल्याला हे कधी भावी जीवनातही किती कोणाचाही राग आला तरी आपल्या टिप्स दुसऱ्यांजवळ सांगायच्या नाही. आता हे झालं रागाचं व्यवस्थापन. परंतु आता मानसिक आरोग्य आपलं बिघडल्यामुळं आता मी सांगितलं होतं आपल्याला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला आपण शरीर निरोगी राहण्यासाठी खूप सारे मोठे मैदानी खेळ खेळतो आणि शरीर निरोगी राहण्यासाठी खूप सारे प्रयत्न करत असतो. परंतु आपलं मी सांगितलं होतं शारीरिक आणि मानसिक दृष्टीने जेव्हा आपण सक्षम असो तेव्हाच आपण निरोगी आहे असं म्हणत असतो. परंतु आपण मग मनासाठी कोणता व्यायाम करतो का? आपलं मन निरोगी राहण्यासाठी कोणता व्यायाम आहे का? किंवा खूप सारे विद्यार्थ्याचे प्रश्न असतात की मी कितीही अभ्यास केला तर माझ्या स्मरणात जास्त काळ टिकून राहत नाही, मी अभ्यास केला तरीही माझं लक्ष लागत नाही, मला माझ्या मेंदूची एकाग्रताच होत नाही, मला अभ्यास करण्यास खूप अडचण निर्माण होते. यासाठी दुसरं तिसरं याच्यावर काही जादू नाही. यासाठी दुसरं तिसरा उपाय म्हणजे याच्यावर मेडिटेशन आहे. मग मेडिटेशन म्हणजे काय माहीत आहे का? हा, ध्यान साधना करणं म्हणजे मेडिटेशन. मग ध्यान साधना करणं हे माहीत आहे आपल्याला, ध्यान साधना करणं म्हणजे मेडिटेशन, इतका शब्दाचा हा उपयोग आहे. परंतु आता आपल्याला मेडिटेशन खरोखरची सुरुवात करायची आहे, तेव्हाच आपण आपल्याला मेडिटेशन या वर्गाची आपल्याला साथ भेटेल आणि आपल्या मनाची स्मरणशक्ती, आपली एकाग्रता होऊन दुपटीने वाढेल. यासाठी मी काही उपाय सांगणार आहे, त्याच्यामुळं आपलं मेडिटेशनही वाढेल आणि आपली स्मरणशक्तीही दुपटीने वाढेल. यासाठी मेडिटेशन करत असताना जेणेकरून आपण जसं बालवाडी वर्गात आहोत तसं आपण एका रूममध्ये हा मी जो व्यायाम सांगणार आहे हा व्यायाम शक्यतो घरामध्येच करायचा, कुठेही करायचा नाही. आणि हा व्यायाम तुम्ही एकदा केल्यानं काही होणार नाही. हा व्यायाम दिवसातून कधीही करा, कोणत्याही वेळात करा, परंतु दररोज करा. 5 मिनिटापासून सुरुवात करा. मग तो कसा करायचा, घरामध्ये जिथं शांतता आहे तिथे एक टेबल ठेवायचा, टेबलवर दिवा किंवा मेणबत्ती ठेवायची, त्याची ज्योत पेटवायची आणि आपल्या पापण्या न डगमगता त्याच्याकडे बघायच्या. डोळ्याला असं येऊ द्या, डोळ्याचाही व्यायाम होतं आणि मनाची खूप मोठ्या प्रमाणात एकाग्रता होते, त्याच्यामुळं आपली स्मरणशक्ती खूप वाढते. याच्यानंतर मी दुसरे 2 व्यायाम सांगणार आहे, ज्याला जो जमेल त्यांनी ते करायचे. दुसरा म्हटलं तर एकदम शांत बसायचं, डोळे लावायचे, दीर्घ डोळे लावायचे आणि कोणत्या नाकाने श्वास घ्यालो कोणत्या नाकाने सोडायलो याच्याकडे लक्ष केंद्रित करायचं.
तिसरं म्हटलं तर कोणी आता हॉस्टेलला राहतं, कोणी मुस्लिम आहे, यांना शक्य नाही, त्यांनी काय करायचं, आपला अंगठा तर सगळ्यांकडे असतो, पण हा व्यायाम शक्यतो घरामध्येच करायचा, कुठंही बाहेर करायचा नाही. असा एकदम टाईट अंगठा आपल्या समोर धरायचा आणि आपल्या डोळ्याच्या पापण्या न डगमगता त्याच्याकडे बघत राहायचं. याच्यामुळेही आपल्या मेंदूची मोठ्या प्रमाणात एकाग्रता होऊन आपलं मानसिक आरोग्यही चांगलं राहतं, स्मरणशक्तीही दुपटीने वाढते. कळालं का मानसिक म्हणजे आपलं मेडिटेशन कसं करायचं ते, याची सुरुवात नेमकी कशी करायची. खूप सारे जण सांगतात मेडिटेशन करा, ध्यान साधना करा, परंतु खरा मार्ग कोणीही सांगत नाही. कारण आपण म्हटलं ध्यान, आता आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, पुस्तकातही आपण वापरतो की ध्यान साधना करा, मेडिटेशन करा, परंतु नेमकं सुरुवात कुठून करायची जेणेकरून आपल्याला मेडिटेशनची सुरुवात लागेल, मेडिटेशनची सवय लागेल. मग या मार्गाद्वारे आपण मेडिटेशनची सुरुवात करू शकतो आणि मेडिटेशनच्या वर्गामध्ये जाऊ शकतो. झालं ना? मग आता मी हे झालं मानसिक आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी हा व्यायाम. परंतु आता मी अभ्यासाची पद्धत आपली नेमकी कशी असावी, आपला अभ्यास नेमका कसा असावा जेणेकरून आपले अभ्यासही चांगला होईल, आपली गुणवत्ताही चांगली वाढेल, यासाठी अभ्यास नेमका कसा केला पाहिजे. तर अभ्यास करत असताना तुमची कशी पद्धत आहे आणि आमची कशी पद्धत आहे हे तुम्ही ठरवायचा. आणि ही तुमची कोणती म्हणजे चांगली चुकी आहे ही सांगितलेली तज्ज्ञांनी पद्धत आहे ही, म्हणजे याच्यात कोणताही दोष नसून ही या पद्धतीद्वारे जर आपण वावरलो तर आपल्या गुणवत्तेत खूप भर पडेल.
कुठे आला बाहेर?
मग आपल्या अभ्यासाची पद्धत, अभ्यास करत असताना आता अभ्यास खूप साऱ्या विद्यार्थ्याचा असतो, मला अभ्यास तर करायचाच आहे परंतु अभ्यासच करू वाटेना, मनच लागेना, अभ्यास पुस्तकच हातात घ्यावं वाटेना, त्या क्षणी काय करायचं, जेव्हा अभ्यास करत आहे त्या ठिकाणी आपण एक जिथं अभ्यास करत असलो त्या ठिकाणी एकदम शांत व्हायचं.
तिकडे बाहेर.
आपल्याला जो काही छंद आहे, जो काही विषय आवडतो तो विषय 5 मिनिट अगोदर करून घ्यायचा आहे. कोणाला ड्रॉइंग आवडतं, कोणाला गाणं म्हणायला आवडतं, जे काही 5 मिनिट अगोदर करायचं आणि नंतर अभ्यासाला बसायचं. परत अभ्यास करत असताना घरामध्ये ज्या ठिकाणी अभ्यास करत असाल त्या ठिकाणीच बसून अभ्यास करण्याचा प्रयत्न करायचा, कारण त्या जागेशी आपली एक मैत्री निर्माण होते आणि अभ्यास चांगला होतो त्या जागेवर बसलं की. परत अभ्यास करत असताना आता तुम्हाला मला माहित नाही तुमची पद्धत कशी आहे, तर म्हणजे खूप सारे आता तुम्ही तोंडाने पाठ करता का लिहून अभ्यास पाठ करता?
लिहून लिहून.
बरं, लिहून जे अभ्यास करता त्याचं स्वागत आहे आणि तोंडाने जे अभ्यास करता त्यांनी पद्धत आपली ती सोडून दुसरी पद्धत घ्यायची आहे जेणेकरून आपला अभ्यास चांगला होईल. जे तोंडाने पाठ करतात कोणताही प्रश्नाचं उत्तर असं तंतोतंत पाठ करत असतात. हे तंतोतंत पाठ करण्याच्या गोंधळामध्ये या अभ्यासाला घोकंपट्टी अभ्यास म्हणतात. हा अभ्यास जास्त काळ आपल्या मनामध्ये, मेमरीमध्ये साठून राहत नाही. आपल्या परीक्षेच्या अगोदर जर त्याचं रिव्हिजन नाही झालं, एक जरी त्याच्यातला शब्द चुकला की अख्खे प्रश्नाचं उत्तर चुकून जातं. त्यासाठी अभ्यास कसा करावा? तर अभ्यास करत असताना कोणताही विषय असो, सायन्स असो, मराठी असो, इंग्लिश असो, कोणताही विषय असो, 2-3 वेळेस वाचून घ्यायचा, पुस्तक बंद करायचं, वही पेन काढायची आणि लिहून पाठ करण्याचा प्रयत्न करायचा. याच्यामुळं आपली स्पेलिंग मिस्टेक होणार नाही, ऱ्हस्व दीर्घही चुकणार नाही आणि आपली स्पीडही चांगली होईल, अक्षरही वळणदार होईल. हे याचे खूप सारे चांगले परिणाम आहे. परत अभ्यास करत असताना जर अशी सवय लावली, असा अभ्यास दीर्घकाळ आपल्या स्मरणात राहतो.